Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Sengaon तालुक्यातील वेलतुरा या गावामध्ये काल रात्री देवीच्या मिरवणुकीमध्ये दोन गटामध्ये गाण्याच्या वादावरून जे आहे ते तुंबळ हाणामारी झाली होती. दगडफेक मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती आणि या घटनेमध्ये एकूण 18 पेक्षा अधिक लोक जे आहेत ते गंभीर जखमी असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडनं मिळालेली आहे.
मिरवणुकीवरून रात्री तुफान राडा.
त्याचबरोबर एकूण 8 जणांना आता या घटनेनंतर ताब्यात घेतलेलं आहे.
देवीच्या विसर्जन मिरवणुकीवरून हिंगोली जिल्ह्यातील वेलतुरा गावामध्ये रात्री दोन गटामध्ये तुफान राडा.
मी सध्या गावामध्ये आहे आणि हा तोच परिसर आहे ज्या ठिकाणी ही घटना घडली होती आणि याच ठिकाणावरनं जे आहे ते काल रात्री मोठ्या प्रमाणामध्ये व्हिडिओ व्हायरल झाले होते. दुसरीकडे या घटनेच्या नंतर जे आहे ते गावामध्ये पोलिसांकडनं खबरदारी म्हणून चोख असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. अतिरिक्त पोलीस बलाची जी एक टीम आहे ती गावामध्ये तैनात करण्यात आलेली आहे.
काठीने मारहाण
त्याचबरोबर होमगार्ड असतील, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, त्याचबरोबर कर्मचारी या गावामध्ये रात्रीपासून तळ ठोकून आहेत आणि गावामध्ये आता शांततेचं वातावरण आहे.
दगडफेक.
लोक आता सध्या दैनंदिन कामानिमित्त घराबाहेर पडताना आपल्याला दिसत आहेत आणि या ठिकाणी आपण बघतोय की अशा पद्धतीनं पोलिसांचा चोख बंदोबस्त गावामध्ये लावण्यात आलेला आहे आणि आता गावामध्ये शांतता बघायला मिळते.
गाणे लावण्याच्या कारणावरून
अद्याप या प्रकरणी जे आहे ते पोलिसांकडनं सांगण्यात येतं की फिर्याद घेणं सुरू आहे आणि या प्रकरणी आता 30 पेक्षा अधिक लोकांवरती वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत.
सेनगाव पोलिसांनी 7 ते 8 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर या मारहाणीमध्ये 17 जण
गावामध्ये शांतता आहे, मात्र पोलीस प्रशासनाकडनं वारंवार सूचना केल्या जातात की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
जखमी आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून
गावातली जी परिस्थिती आहे ती आता पोलीस प्रशासनाच्या नियंत्रणात आहे आणि लोकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं वारंवार सूचना ज्या आहेत ते पोलीस प्रशासनाकडनं केल्या जातात.
पोलिसांच्या वतीने.
कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सर, ज्ञानेश्वर रोंडाळ, Mumbai Tak, Hingoli.